प्रश्न, शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ कोणते? तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक नक्की करा. उत्तर शिवनेरी किल्ला. प्रश्न क्रमांक दोन, पन्हाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर कोल्हापूर. प्रश्न क्रमांक तीन, शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक कधी झाले? उत्तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक चार, मराठा साम्राज्याची स्थापना कोणी केली? उत्तर छत्रपती शिवाजी महाराज. प्रश्न क्रमांक पाच, तानाजी मालुसरे कोणत्या किल्ल्याच्या लढाईत शहीद झाले? उत्तर सिंहगड. प्रश्न क्रमांक सहा, बाजीप्रभू देशपांडे कोणत्या लढाईस प्रसिद्ध आहेत? उत्तर पावनखिंड. प्रश्न क्रमांक सात, रायगडावर समाधी असलेले राजा कोण? उत्तर छत्रपती शिवाजी महाराज. प्रश्न क्रमांक आठ, मराठ्यांचे पहिले पेशवे कोण होते?
उत्तर बालाजी विश्वनाथ. प्रश्न क्रमांक नऊ. तीन युद्धात इंग्रजांनी मराठ्यांना हरवले, त्याला काय म्हणतात? उत्तर मराठा युद्धे. प्रश्न क्रमांक दहा. हिंदवी स्वराज्य ही संकल्पना कोणी मांडली? उत्तर छत्रपती शिवाजी महाराज. तुम्हाला जर का अजून असे व्हिडिओ हवे असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा.